तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो <laughs> हे बघा इथे अनुश्री बघा.
ते दाखवत पण.
सो आपण आता ताई आली आहे, तो ताई आपल्यासाठी मुगाचे ladoo बनवणार आहे. सो त्याची ती प्रोसेस आहे ते आपण बघूया, काय काय ती साहित्य वापरलं आहे आणि कशा प्रकारे आपले ladoo बनवणार आहे. सो आपण तिच्या तोंडूनच ऐकूया तिने कसं काय आपल्याला रेसिपी दाखवणार, तिच्या रेसिपी ऐकूया तिच्या तोंडाने. सो चलाच आपण तिला विचारूया काय काय तिने केलेलं आहे. सो हे बघा इकडे आपले
ही मुगाची डाळ आहे, ही थोडी धुवून घ्यायची, लहान मुलं खातात म्हणून धुवून लगेचच तिला भाजून घेतली तरी चालेल. थोडं लास्टला थोडंसं तूप टाकून अजून छानपैकी भाजून घ्यायची. आणि ही साखरची पावडर आहे, पावडर म्हणजे बुरा बोलतात त्याला, ते थोडंसं पाक करून त्याचा पाकाचं आपण हे पावडर करून घेतलेली आहे. त्याचा प्रोसेस थोडं वेगळं आहे, त्यामुळे
सांगा कसं करायचं. गॅस बारीक करा ताई.
साखरेचा असा पाक करायचा आहे. पाक आपल्या एक तारी होत आला की त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि मग ते चांगलं ढवळून ढवळून जेव्हा ही साखर घट्ट होते ते त्या टायमाला आपण त्याला गॅसवरून खाली उतरून थंड करून ढवळत राहायचंय. मग हा असे पावडर जरा गाठी होतात ह्याच्या. आणि ह्याचं प्रमाण असं घ्यायचंय की 4 वाटी साखर असेल तर 1 वाटी पाणी, ह्या प्रमाणात आपण ही साखर भिजवून घ्यायची. आणि मग तिचा जेव्हा पाक होतो, एक तारीचा पाक, एक तारीचा पाक म्हणजे आपल्या हाताला एक तार आली पाहिजे चिकट होणार एवढी. आणि मग त्याच्यानंतर ती जेव्हा चिकट होते त्यात 1 चमचा तूप टाकून त्याला चांगलं ढवळत राहायचं. आणि असं वाटलं आपल्याला की आता हे घट्ट होते मिश्रण, मग ते मिश्रण आपण खाली उतरून त्याला चांगलं फिरवत राहायचं. मग ही अशी पावडर बनते. आणि बरं ह्या पावडरमध्ये पण गुठळ्या होऊ शकतात, मग आपण ते फेकून नाही द्यायचंय, ते थोडं थोडं मिक्सरला लावून म्हणजे आपण जसं एक ग्र असा आवाज येतो ना त्या पद्धतीत करून अशी ही पावडर चाळून घ्यायची. मग हे आपल्याला हा असं करून करून मग ही आपल्याला छानपैकी असं रफ अशी पावडर चांगली रफ झाली पाहिजे, एकदम पावडर.
थोडं पल्स करून करून असं म्हणजे
पिठी साखर नको, पिठी साखर ही डायरेक्ट करू शकतो, ही डायरेक्ट होत नाही.
ही रवाल आहे, हे बघू शकता, हे बघ शाईन बघितला इथे, तेव्हा समजेल तुम्हाला रवाल आहे.
रवाळ आहे हे बघा. आणि तूप टाकल्यामुळे ह्याची शायनिंग आणि ह्याची चव हे दोन्हीही बदललं जातं.
हे बघा. ओके, तो आपण आता सुरुवात करूया. आता पहिले आता आपण काय करणार आहोत ते पण सांग.
हे आता ही आपण डाळ मी धुवून घेतली मग अशी. आता ह्याला आपण थोडी साधारण भाजून घेऊया. भाजत आली मग थोडं तुपात भाजूया, म्हणजे काय आपल्याला नंतर आपल्याला तूप एवढं जास्ती लागणार नाही आणि लाडूही खराब होत नाही जास्त दिवस राहिले तरी.
ठीक, तो आपण आता सुरुवात करूया.
दाखवतात ताई कसं.
मोठी कढई घेतलेली आहे, 1.5 किलो.
1.5 किलो बाहेर जायचं असेल तर बाहेर जायचं. नाही.
हे बघा, अशा प्रकारे आपण कढईत काढून घेऊया आणि ती डाळ भाजून घेऊया.
अशी कसं हाताने
इथे बघा अनुश्री, बघा अनुश्रीसाठी मी खेळणी आणली, ती पण बघून घ्या आधी पहिले. हे बघा. हा हा आलो.
फिरवून घ्यायचे, म्हणजे ती व्यवस्थित भाज, जरा वेळ लागतो पण त्या वेळेला पण म्हणतात ना सबर का फल मिठा होते, त्या पद्धतीत आहे. जरी वेळ लागला तरी सुगंध.
हे गुठल्या झालेल्या असतात, धुतल्यामुळे गुठल्या झाल्या असतात, ते आपण फ्री करून घेऊया.
अनुश्री बघा कशी खेळते, तुम्हाला दाखवते.
आता हे झालं भाजायला टाइमच जाईल, खूप टाइम जाईल.
भाजायला टाइम झाला ना, सो आपण आता ही भाजून घेऊया. हे बघा
सुगंध येईपर्यंत भाजायचं छान, त्याचा सुगंध आला पाहिजे डाळीचा भाजताना.
खरपूस असा रंग आला पाहिजे, मग आपण तूप टाकून भाजूया परत.
डाळ बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. हे बघा, तो आता आपण ती भिजवून घेतलीमुळे त्याला टाइम लागतो त्याला चांगला. थोडी थोडी मध्ये तुम्हाला दिसत असेल, हे बघा शिजले करून चांगली भाजले, चांगली भाजलेली आहे, सॉरी चांगली भाजलेली आहे.
भाजलेले आहे, भाजले. पाऊस झाला,
अगर तुम्हाला वाटत असेल की बाबा ह्याला टाइम लागते तर तुम्ही ते ओल्या कपड्याने पुसून पण भाजू शकता. आपली लहान मुलं खाणारी आहेत म्हटलं तर आपण थोडा त्रास घेणं जरुरी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर आता अजून थोडंफार बाकी आहे, त्यानंतर तुम्हाला पुढे दाखवतो.
आता आपण थोडंसं त्यात तूप टाकूया जेणेकरून आपल्याला
हा
छानपैकी कलर येईल.
अर्धा तास झालाय ऑलरेडी.
ह्या प्रोसेसला तो, त्यामुळे तुम्ही कंटाळा करत असाल तर शॉर्टकटमध्ये तुम्ही डायरेक्ट पण पुसून भाजू शकता.
ए
तूप किती घालायचं आहे अंदाज?
आता थोडंसं अंदाजाने आपण तूप टाकायचं, म्हणजे आपली डाळीला पुरेल एवढं. मी 2 चमचे तूप टाकलेले आहे.
ओके,
सगळ्यांना तूप लागेपर्यंत आपण मोठाच गॅस ठेवायचा आहे.
चांगली अशा भाजून घेऊया आपण. ठीक आहे. फायनली आपली डाळ भाजून झालेली आहे. तब्बल 1 तास लागलेले आहे आपला डाळ भाजण्यासाठी, कारण प्रॉपर भाजली की आपल्या पोटाला पण त्रास नाही.
कलर पण बदललाय.
हा कलर बघा किती चेंज झाला तो. आणि इकडे बघ, आणि हिला बघा, 1 तास मेहनत भरपूर आहे याच्यामध्ये, पण एक आहे पौष्टिक आपल्याला काहीतरी खायला भेटतं.
<laughs>
डाळीचा कलर बघा किती चेंज आहे. तो आता हे थंड व्हायला ठेवूया ना मिश्रण.
हो, आता छान थंड होऊ दे, मग आपण ते मिक्सरला लावायचंय.
तर ही डाळ आपण हा त्याचा मी तुम्हाला ते नंतर दाखवतो. चला मग आता आपण मिक्सरला लावून घेतलेलं आहे.
थोडं जाडसर निघालं तर आपण चाळून घ्यायचंय ते.
अच्छा, त्याची थिकनेस किती आहे त्याची दाखव जरा. ह्याची खालची चाळून आली एकदम बारीक झाली का की खरखरीत असायची?
हा, एक नाही, थोडी लाईट अशी खरखरीतच आहे.
ओके,
हा, ते आपल्या चाळणीवरती
म्हणजे रवळ नाहीये पीठ.
हां हां,
जसं आपण साखर केलं
तशी नाहीये, थोडी बारीकच आहे.
थोडी बारीक आहे ना.
हो हो.
ओके,
आणि तुम्हाला अजून बारीक असं पाहिजे असेल ना तर तुम्ही बारीक चाळण असते ना 0 नंबरची, ते कसं चिकटलं जात नाही.
बारीक थोडस जास्त
ओके, तर आपण चाळून घेऊया. ठीक आहे,
हे असं रवाळ जरा येतं ना, मग परत एकदा मिक्सरला लावायचं. मग ते
ठीक आहे.
आता वेलचीची पावडर टाकून घेऊया.
मी वेलची आणि जायफळ मिक्स केलेलं आहे. आपण आपल्या चवीनुसार टाकूया त्याला.
काल आपण जी बारीक केलेली साखर आहे ना, ती आता साखर ह्याच्यात मिसळून घेऊया.
तुम्हाला जेवढं गोड हवे त्यानुसार तुम्ही साखर ऍड करू शकता त्याच्यामध्ये. आता आपण एक वाटी जस्ट आता टाकलेली आहे, आता ही सेकंड वाटी आपली.
तिसरी वाटी,
तिसरी वाटी आहे, 4
4 वाटी,
ऑलमोस्ट 4 वाटी, 4 4.5 वाटी होते, 4 5 5 वाटी,
5 5.5 वाटी आपली डाळ आहे. ही 6 वाट्यांची डाळ आहे.
6 वाट्यांची डाळ आहे ना.
हो
किती घातली ती? ही पाचवी वाटी आणि ही हा
हा, आपण आधी थोडं थांबूया, म्हणजे गोड आपल्याला किती हवे त्यानुसार मग आपण ती आहे ती साखर पण ऍड करूया त्यात. छानपैकी मिक्स करून घ्या. आपण असं थोडं थोडं तूप टाकून ladoo बांधायला सुरुवात करायची आहे. जास्तही तूप टाकायचं नाही, कारण ते थोड्या तुपात होणारं काम आहे आपण ना, ते थोड्या तुपातच करायचं, नाहीतर नंतर लाडवाचा बदलतो. हे बघा, आपले ladoo हे मुटकले जात आहेत ना, म्हणजे आपल्याला हे तूप आपण जे टाकलेलं आहे ना ते अगदी बरोबर प्रमाणात आहे.
ओके
हा आपला लाडवाचा आकार बघा. अगर आपलं जास्त तूप झालं तर ते आपण ladoo ठेवल्या ठेवल्या, अगर आपलं तूप जास्त झालं असेल तर लाडूचा आकारही बदलतो, म्हणून आपण थोड्या थोड्या तुपातच हे ladoo करणार आहोत. हे बघा, व्यवस्थित झालेत आणि छान आकारही त्याचा गोल झाले.
ओके. हे बघा, अशा प्रकारे आपले ladoo तयार झालेले आहेत. हे बघा, तुपात तूप बघा तुम्ही, हे बघा दिसते कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल. हे बघा
तूप सुटत जातं मग ते आपण जसे जसे ladoo वळतो.
सुटत जातं. आणि हे साखरेच आहे ना वरती ते येते ते थोडंसं, ते बघा दिसत असेल तुम्हाला वरती, सुंदर वाटतं ते.
हो हो,
तर अशा प्रकारे आपण ladoo वळून घेऊया. हे बघा, थोडं थोडं तूप घालून,
म्हणजे तुपाचंही प्रमाण जास्ती लागत नाही आणि खाल्ल्या म्हणजे पौष्टिकपणा त्याच्यात जास्त उतरतोय.
थोडंसं प्रोसेस थोडी मोठी आहे पण दमदार आहे.
केलं तर छोटं, नाहीतर प्रोसेस खूपच मोठी आहे.
हा,
उद्या बघूला पण सुट्टी आहे, कामावर जाते.
फायनली आपले ladoo रेडी झालेले आहेत. सो तुम्हाला आधी दाखवतो. हे बघा किती छान असे ladoo आपले रेडी झालेले आहेत तुपामध्ये.
थोड्या तुपात,
आणि ते म्हणा हे बघा,
थोडं थोडं तूप टाकायचं,
थोडं थोडं तूप.
हे बघा, आणि खाताना एकदम क्रंची पण आहेत ते.
टाकूया ना आपण त्यांना.
सो आजचा आपल्या ताईचा रेसिपी तुम्हाला कशी वाटली?
ताई लगेच निघणार आहेत म्हणून बघूया.
हा लगेच निघणार आहे म्हणून. सो आजची ताईची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर आपल्या ताईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कसे झाले ते. तो टेक केअर, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या. बाय करा सगळ्यांना, Bye bye.
बाय.